C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
आम्ही या ठिकाणी जिथे उभे आहे त्या ठिकाणी रामापीर भग देवाचं मंदिर आहे उंबरखेडमध्ये. तरी पण या मंदिराचा जीर्णोद्धार लवकर लवकर करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तरी पण इच्छुक व्यक्तींनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून मंदिरासाठी तुमच्या हाताने सढळ मदत करावी अशी आमची विनंती आहे. तुळशीराम मारुती घेगडमल. मी सध्या इथं रामदेव रा रामापीराचं जे मंदिर आहे उंबरखेडमध्ये, तालुका कन्न कन्नड कन्न कन्न कन्नड तालुक्यामध्ये आहे, जिल्हा औरंगाबाद,
कन्नड कन्नड जिल्हा औरंगाबाद. संभाजीनगर आहे आता त्याचं नाव.
संभाजीनगर सध्याचे नाव आहे. त्या
हे जे आत्ता जे आपण ज्या स्थानी उभं आहे, आपण एक अ, बघतोय महर्षी इथं बसलेले आहेत, मग त्यांच्या संदर्भामध्ये काय सांगणार आपण?
हे रामदेवजी महाराज भक्त होते.
हे आमचे जे गुरु महाराज आहे त्यांचं नाव त्र्यंबक बाबा चव्हाण आहे आणि त्यांना जे रामदेव बाबा म्हणून या देवाने त्यांना काही साक्षात्कार दिला होता, त्या रीतीने बाबांनी त्या मंदिराची स्थापना केली आणि गेली आता अनेक वर्षे तिथे बारा गाड्यांचा कार्यक्रम होतो. आणि त्या संदर्भात इथे गावागावातील लोक इथं येऊन इथं देवाचा आशीर्वाद घ्यायला येतात, दर्शनाला येतात. ते
अजून इथं काही अशा गोष्टी असतील, मूर्ती असतील, प्राचीनकालीन असतील, ज्याची सेवा करून भरपूर लोक धन्य झालेले आहेत आणि प्रसिद्ध आहे, काय दाखवू शकता आपण इथं?
इथे दाखवू शकतो ना. या
रेडी.
जय श्री रामनवमीला इथं मोठ्या सोहळ्यामध्ये इथं कार्यक्रम केला जातो. इथं हे हो इथं होम आवाहन करतात. इथे
हम्म.
इथं हे नंदी देवाचं स्थान आहे.
आपण आतमध्ये चाललोय.
आपण आता इथं आतमध्ये आलेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये.
हम्म. हे सर्व प्राचीनकालीन आहे सर्व. किती
हे सर्व प्राचीनकालीन आहे. इथे हे देवांची स्थापना केलेली आहे. हे कृष्ण भगवानची मूर्ती, राधा राधा मातेची मूर्ती, ही रा राम रामदेव बाबाची मूर्ती आहे. इथं अशा तऱ्हेने ही देवाची स्थापना केलेली आहे.
हे किती का किती म्हणजे असे वर्ष झालेत?
इथं आता कमसे कम चाळीस पन्नास पन्नास वर्षाच्या आस आसपास आसपास झालेले आहे.
पन्नास वर्ष आसपास.
इथे सर्व देवांची त्या स्थापना केली.
हे जे शेषनाग सारखे आपल्याला दिसते इथं, अं, यांचं काही सांगू शकता तुम्ही?
हे जे देवाचा हे हे विष्णू भगवानचा विष्णू भगवानचा अवतार असल्यामुळे इथं शेषनाग असतो इथे देवाच्या पुढे तिथे ते आणि देवाच्या मागे सुद्धा ते छत्र म्हणून शेषनागाची स्थापना केली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
इथे हे दत्त भगवानची मूर्ती आहे. इथं ही दत्तांची स्थापना केलेली इथे.
हम्म.
आणि जे आजूबाजूला जे आपण पाहतोय ते
हे हे नाथांचं स्थान आहे इथे.
हम्म.
हम्म. जे नवनाथपैकी आहे त्यातून हे दोन नाथ इथे बसलेले.
हम्म. ओके. इथलची जे पूजा करणारे कोण आहेत पुजारी?
इथले पुजारी आता सध्या हेच जे आमचे गुरु महाराज आहे त्यांचे पुत्र हे.
हम्म.
हम्म.
यांचं नाव काय?
गोरख गोरख चव्हाण.
ओके.
चे शिवलिंग आहे, इथे सुद्धा पूजा केली जाते. हे राम लक्ष्मण सीताचं मूर्ती आहे.
हम्म.
जशी जशी भावना असेल त्या रीतीने श्रद्धेने इथं भाव म्हणजे मनोभाव इथं पूजा केली जाते इथे.
हे मूर्ती भ- भरपूर प्राचीनकालीन दिसते.
ही प्राचीनकालीन आहे मूर्ती. हे शिवलिंग भरपूर प्राचीनकालीन आहे.
हम्म, हम्म.
हे राम लक्ष्मण सीता यांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. इथे हे भोलेनाथ भगवानचं आहे. ही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. हे इथं बालाजी भगवानला स्थापना केलेली आहे.
हे जे
आणि हा चौरंग चौरंग आहे खिळ्यांचा.
खंडोबा
हम्म.
ठीक मीच.
इकडे इथे पण नाथांची स्थापना केलेली आहे. इथे हे
थांबा थांबा, उजेड दाखवू द्या.
हे इथं विठ्ठल भगवानची स्थापना, ही देवी देवीची स्थापना इथे.
हम्म.
इथे हे शिर्डीचे साईबाबा आहे. हे नाथांचं स्थान आहे इथे.
हम्म. मग ह्या टेक्चरला कमी किती वर्ष झालेले आहेत?
झाले तर पन्नास वर्ष होत आलेले आहे.
पन्नास वर्षापासून आत्ताही.
पन्नास अगोदर पन्नास अगोदर छो छोटं होतं, पण त्याच्यानंतर जसे जसे लोकांनी देणगी दिली त्या रीतीने मंदिराची घरातल्या लोकांनीच सर्व इथं म्हणजे कामासाठी म्हणजे जेवढं पण हे काम उभारलेलं आहे घरातल्या लोकांनीच काम उभारलं तिथं, त्या रीतीने मंदिराची पुनर्स्थापना केली.
हम्म. काही येणाऱ्या दिवसामध्ये ह्याच्यामध्ये काहीतरी चेंजअप दिसू शकतो का?
येणाऱ्या काही दिवसामध्ये आता आम्ही जे जे येणार इथे भक्त आहे त्यांना आम्ही म्हणजे सांगणार आहे त्यांना का मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे आपल्याला, तर त्या रीतीने त्या काही काही महिन्यामध्ये समजा का दिवाळीच्या नंतर ते या मंदिराची पूर्णपणे म्हणजे पुनर्रचना होऊन नवीन मंदिर बांधण्यात येईल ते असं.
C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.